पाया पडतो तुमच्या. लोभ आवरा, आवरा लोभ. तुम्ही ह्या नोकरीवाल्यांच्या ज्या बायका आहेत ना, नोकरीवाल्याच्या, ती जर रिटायर होऊन घरी आली ना, कुठं भोपळा लावीन आणि कुठं वांग लावीन तिला कळतच नाही काही. खुरप दिला वाल, खुरप ग्यावडा, आणि भांडणाच्याच ठिकाणी यल घालून देईन. आणि तिचं असं म्हणणं आहे का शेतीतलंही पिकत आहे. तुला काय माहिती, फॅन खाली बसून तू डायनिंग टेबलवर बसून चपात्या करणारी बाई तू, तो कधी 3 गोण्या कांदे टाचलेत? तू फक्त एक गोण कांदा काटून दाखव भर उन्हात बसल्यावर, मग तुला करण भोपळा कुठं लावा. नुसते भांडणाच्या ठिकाणी भोपळे लावायचे आणि जावाची कुदाकुदी लावून द्यायची. हे नोकरीवाल्याच्या ज्या बायका आहेत ना, यांना शेतीवर आली ना हावलई. आणि ती नोकरीवाले जर शेतीवर आले ना रिटायर होऊन, त्यांचा अभ्यास करा तुम्ही, ते गावात चांगल्या माणसाची दुस्ती करीत नाही कधी. जे गावात नालायक आहेत ते यांचे मित्र, ज्यांनी पहिल्याच गावाचं वाटोळं केलंय ते यांना जाऊन भेटा. त्या प्यायला मिळते आई ती, ये खायला मिळत, यांच्या पैसा राहतो आल्यावर पेन्शनचा, आणि हे ते बकरं त्यांना सापडी त्यातच. आणि यांनी खऱ्या माणसांना नावं ठेवायची आणि मूर्ख बोकांडी घ्यायची, आणि ते त्यांचे मित्र. तुम्ही सगळे नोकरीवाले ना, 15 दिवसातून एकदा गावात येत जा, गावाचा अभ्यास करीत जा, कोण कोणत्या क्वालिटीचा आहे, म्हणजे रिटायर झाल्यावर दुस्ती कराय बरं जातं. तुम्हाला माहीत नाही सर्व्हिसवाले, दिल्लीचं राजकारण एकदम सोपं आहे, महाराष्ट्रातलं राजकारण एकदम सोपं आहे, पण गावातल्या राजकारणा इतका गंड्याचं राजकारण दुसरं कोणतं. आणि गावातलं राजकारण अजून तुम्हाला माहीत नाही. तुम्ही कोणालाही बिलगता गावात आल्यावर आणि लगेच मग मित्र सल्ला देत्या, आता रिटायर झालाय ना वायला घे. मित्रांचा सल्ला बघा बेवड्यांचा. आणि आहे ना खतपाणी घालाय. ही म्हणती तुम्ही फक्त मुद्दा काढा, मी बोलते, तुम्ही बोलायचं नाही. तो म्हणला मी आता जगणं झाल्यापासून तो यापुढे बोलेल नाही ना, आता थोड्या करता काला बोलू. मग ही म्हणती मी घर सरळ करते.
आणि आज ह्या 10 वर्षात महिला मंडळ पुरीच्या आईला पुरीचा सल्लाच इतका आईचा सल्ला इतका चुकीचा आहे. ज्या ज्या घरांमध्ये पुरीच्या आईनं इंटरेस्ट घेतला त्या त्या घरांच्या संसाराचं वाटोळं झालं. आणि पुरीचा संसार बिघडवायला तिची आईच जबाबदार आहे, ध्यानात ठेवा. इथं 7-8 जणी आहेत. आई डायरेक्ट पुरीला सांगते, एखादा महिना पांग, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडं घेऊन ये. सांगणाऱ्या माया पुढे बसल्यात. पा आता काय नावा सगळं सांग. आणि ती म्हणती काय माहितीये का पोरीला, सासऱ्याचं धुणं धुवायचं नाही, सासूचं लुगडं धुवायचं नाही, तुझ्यापुरतं तुझं पाय, तू फक्त तो बैल सोडू नको. बैलाला ये सण घाल, बाकीचं सगळं खोटे हे खोटे. आणि पाहुण्याला ताब्यात ठेवी, मग मी पाहते काय करायचं ते. पाहुणाच इकडं घेऊन येते. आला पिठी घेऊन पाहुणा सासऱ्याचे कांदे वाटणं करायला. काय माणसं, याला कारण माहिती का काय? काम, क्रोध आणि तिसरा लोभ. लो ए ए वहीकडं ए लोभ, या फांद्या आहेत बरं का. आणि चौथी फांदी आहे मत, मत, मत. आणि आज सगळ्या लोकांना काय झालंय? मत. चौघ जण मोटरसायकलवर बसले, फुल टाईट झाले 31/12ला. आता चौथं कुठं बसला असन? ए चौघ पेल्यावर चौथं मोटरसायकलवर कुठं बसला असन? कॅरेजवर तांगड्या फाकेल चाललं इवळत, धडाकलं, दोन्ही बॉल सटाकले, मिळालं. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू का मी दहाव्यात? प्रवचनाला ओवी नको का घ्यायला? मग बॉल सटकल्याची ओवी कुठं आहे ज्ञानेश्वरी? आजची परिस्थिती अशी झाली. ए एवढी वाईट परिस्थिती झाली मला. लोकांना इंदुरीकर बोलतो तर राग येतो, पण वस्तुस्थिती खरी आहे. महाराज लोक बोलून नाही देत. बोललं का त्याची बातमी, बोललं का त्याची क्लिप, बोललं का त्याचा गेम. जो सकाळी बोलल खरा तो संध्याकाळपर्यंत दिसायचा नाही. हा, तोचा बांबू उपटलाच. हा, ह्या जगात फक्त मोठ्याची लाल करायची तरच जगाल. खरं बोलले गोडा.
40% शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून भिकारी झाले. वायसे महाराजांच्या सप्त्यात गाव पुढारी नीट ऐका, जरा आठवड्यातून एकदा शाळेत जात जा. एकाही ग्रामपंचायत सदस्याला त्याच्या गावातल्या शाळेचा पट माहीत नाही. फक्त दोनदा शाळेत जायचं, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. आणि 26 जानेवारीला तर असे कपडे घालून जातो जसे काय यानं इंग्रज हुसकून लावले. पोरांच्या गोळ्या खातून चालला घरी. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आता आपण 50च्या पुढे गेलोय, म्हणजे आपलं आयुष्य जवळजवळ आता बोनसच आहे. 10 वर्षाने देवळात टाळ वाजवायला माणसं राहणार नाहीत. गणपती मंडळाच्या अध्यक्षाला गणपतीची आरती येत नाही. एवढी वाईट परिस्थिती लोकांची झाली. नवीन मंडळी देवळाकडे येत नाही आणि जुनी मंडळी कोणाला जमवून देत नाही. हो, आज दिंड्या तपासा, सगळा रिटायर माल दिंडीत आहे. सप्ते तपासा, सगळा वैतागेल माल दिंडीत आहे. पाया पडतो तुमच्या आनंदवानच्या ग्रामस्थांच्या. गावात एखादी गोष्ट नाही झाली तर चालेल, पण शाळा मंदिरं बनवा. आता हे पोर येत नाही एवढे, हे महाराज नाही होत्या ना, नाही होत्या ना, रामायणकार नाही होत्या ना, पण चोर तर होणार नाही ना. आज आपल्याकडे पोरांवर संस्कारच राहिले नाही. 40% शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून भिकारी झालेत. 10 वर्ष मी कीर्तनात बोंबलतोय, अरे शाळेतले मोबाईल बंद करा, शिक्षकाचे मोबाईल बंद करा. तर यांनी मला बातम्या टाकू टाकू मला आरोपी केलं. मी खरं बोलल्याची फळं लई भोगली महाराज. म्हणजे अजून बंद नाही, मी मेलोच मिटतील ते. हा, आणि आता सगळ्या शाळेला कॅमेरे बसवलेत, CCTV बसवा. कवा कॅमेरे बसवले आणि सुट्ट्या लागल्या, पोरं शाळेत आले आणि उंदरांनी वायरी खाल्या, कॅमेरे बंद. आम्ही बोंबलत होतो कीर्तनात. 40% शाळेतले पोरं मोबाईलला गेलेत. पुढचं ऐकल्यावर डोकं बंद होईल तुमचं. पोरांवर कर्ज आहे, बापांवर कर्ज नाही. पोराचा मोबाईल हप्त्यावर, पोराची गाडी हप्त्यावर, पोराला मोबाईल शॉपी टाकून दिली बापानं, पोरानं गेम खेळायला सुरुवात केली. 4,000 लावले, 9,000 आले, 9,000 लावले, 41,000 आले. हजाराची पार्टी दिली, 40 गेले, 1.5 लाख गेले, दुकान इकलं. दुकान इकलेली दोघ जण कीर्तनात बसेलेत.
कर्ज काढायचं बापानं, मजा हाणायच्या पोरानं, आणि पोराची बाजू घ्यायला ही. हा, ही दीड शहाणी घर सुधराय निघली. ही डायरेक्ट म्हणती कर्ज फेडून टाका, उद्या जर आपल्या पप्पूनं काही बरं वाईट केलं तर आपल्या इस्टेटीला का आग लावत्या का म्हणणाऱ्या माया पुढं इथं दोघी जणी. हा, आणि बापानं 3 गुंठे इकली आणि पप्पूचं कर्ज फेडलं. पप्पू प्यायला लागला. आई म्हणली कुठं कायम पितोय. खरं आहे का खोटं आहे? ऐ तुला माहित नाही का तो बाबा दारू पितो? माहित नाही? घे बरं माहीत शपथ, तुला माहित नाही? माहित नाही का तुझं पोरग दारू पितंय, तुझ्या पोराला प्रियशी आहे, तुला माहित? हा, ए माहित नाही का आपली पोरगी प्रेमात पडली? माहित नाही? रविवारी पोर शाळेत जाती, जाताना दप्तर नेत नाही, कॉलेजमधून आल्यावर जेवतच नाही, मग कॉलेजनं अन्नदान सुरू केलंय का तुला समजत नाही? पोरगी पळून गेल्यावर म्हणती मला अंदाज आलता, मग तू काय व्हामाला बसली होती का? आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर डोंगराला हिंडती, अहो तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय ना, ती पर्यावरणाचा अभ्यास करते ना, तिचा रोज एक तास डोंगराला राहतो. आता काय बोलायचं? आणि इंदुरीकर बोलला का त्याला घोडा. पण वस्तुस्थिती खरी आहे का खोटे बोला? आज अक्षरशः तुम्हाला सांगतो, सांगू नये वाईट वाटतं, बापाने खांदा दिलाय पोरांना. आज बाप जिवंत आहे आणि पोरं गेले, काय दिवस आहे. आई जिवंत आहे, पोरगा गेला. आणि आज आई जर पोराला पाणी पाजित असेल, बाप जर मुलाला खांदा देत असेल, तर याच्यापेक्षा वाईट दिवस काय आहे जगात? काय वाईट काय करायचंय? रात्रंदिवस कष्ट करून बारगाड्या तोडायच्या. अरे पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं आहे आपण, मिसळपाव खाणारी माणसं आहेत आपण. आणि आपण बाजारात गेलो तर एक मेथीची जुडी 3 दुकानात पलटून घेणारी माणसं आहेत. हा, आज मेथीवाला जर 20 रुपये म्हणला तर 5 रुपयासाठी आपण 9 पाट्या खालीवर करतोय. हा, आणि आपला पोऱ्या गपक्यात 82ची क्वार्टर डोळे झाकून वडितोय, आपल्याला काही वाटत नाही. 100 पोरं जर उभे केले रांगेत तर 93 पोरं दारू पितात.
तुमचं काय मत आहे? तुमचं तर डोकंच बंद झालं. आणि वांज नावाचं झाड आहे इथे आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. त्याला अज्ञान नावाची मुळी आहे, अज्ञान नावाच्या मुळीला अहंकार नावाचं खोड आहे, आणि अहंकार नावाचं खोड, हो, अहंकार नावाचं खोड आहे आणि त्याला 12 फांद्या आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि अहंकार. किती झाल्या? 6. आणि आता 6 फांद्या राहिल्या. आशा, इच्छा, तृष्णा, मनसना आणि तितिक्षा. आणि आता वाक्य ऐका भगवान बाबाच्या बाबतीत. अज्ञानाची मुळी तोडा, अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा, दोन्ही होटाच्या मध्ये हरिनामाची कुऱ्हाड घ्या, तिला वैराग्याचा दांडा बसवा आणि नामस्मरणाची धार लावा आणि अज्ञानाचं झाड तोडा. ज्यांनी तोडलं त्यांना भगवान बाबा वामन भाऊ म्हणतात. मग तुम्ही प्रश्न विचाराल, भगवान बाबाने वामन भाऊने नामाच्या जोरावर माया का तोडली, कशी तोडली? तर त्यांनी एक काम केलं. काय केलं?
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष हो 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 करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष.